जालना जिल्ह्यामधील बदनापूर येथील तहसील कार्यालय परिसरामध्ये शिवसेना उध्दव ठाकरे पक्षाच्या वतीनं सकाळच्या 7 वाजल्यापासून हनुमान आंदोलन सुरू करण्यात आलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची प्रमुख मागणी यासाठी बदनापूर तहसील कार्यालयामध्ये लक्षणीय हनुमान आंदोलन सुरूच आहे. तब्बल 12 तास उलटून गेले आहेत, तरी देखील शासन, प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी कोणतीही दखल घेतली नाहीये. त्यामुळे आंदोलक आक्रमक भूमिका घेत आहेत. रात्रभर झाडावरती बसून राहणार आहोत आणि जर आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल आणि स्थानिक लोकप्रतिनिधींची असेल, असं देखील आंदोलकांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
या ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही तहसील कार्यालय बदनापूर या ठिकाणी हनुमान आंदोलन आम्ही चालू केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची शेतकऱ्यासाठी सरसकट कर्जमाफी ही झाली पाहिजे. जसे राज्यामध्ये सध्याचे मुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती की भाजप सरकार सत्तेत आल्याच्या नंतर संपूर्ण शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यात येईल. अद्याप त्यांनी कुठलाही हा 2.5 महिने उलटून गेले तरी कुठेही त्या निर्णयाचं ते पालन त्यांनी केलं नाही. त्यामुळं आम्ही सर्व बदनापूर तालुक्याचे नागरिक या ठिकाणी हनुमान आंदोलनाच्या वेशभूषा साकारून आम्ही बदनापूर तहसील कार्यालय या ठिकाणी आम्ही हे आंदोलन झाडावर बसून करतोय. माझी शासनाला विनंती आहे की जर आमचं रात्यातून बरं वाईट काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी शासनाची राहील. कारण गेले 10 घंटे झाले आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी बसलेलो आहे. शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कुठलाही उच्च व क्लास 1 लेवलचा अधिकारी किंवा कोणताही आम्हाला या ठिकाणी स्थानिकचा कोणताही पदाधिकारी या ठिकाणी येऊन त्यांनी आमची या ठिकाणी आम्हाला माहिती दिली नाही. त्यामुळं जर रात्यातून आम्ही माणसं आहोत, जर झोप लागली किंवा आमच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर याची संपूर्ण जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाची राहील, अशी मी तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
त्याच्याशी काही घेणं देणं नाही, श्राद्ध घालायला तयार असता तुम्ही. अरे तुम्हाला जर शेतकऱ्याला न्याय देता येत नसेल सत्तेत बसता तरी कशाला? आमदार झोपले, खासदार झोपले, सगळे झोपले, कोणी नाही काय बदनापूर तालुक्याला वाली? अतिवृष्टीतून वगळता काय, पीक विम्यातून वगळता काय? नाटकं लावले तुम्ही. शेतकरी म्हणजे काय तुमच्या हातचं भावलं झालं का? हे नाटकं बंद करा, नसता या ठिकाणी आम्हाला उद्या आत्महत्या करण्याची परवानगी द्या. इथून रितसर आत्महत्या करू द्या.
नाही तर रात्रीतून काय होईल तर?
रात्रीतून काय होईल हे सांगता येत नाही. हनुमान आंदोलन आहे आमचं.
किशोर शिरसाट, सी 24 तास, जालना.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.